नमस्कार, Aamhi Lok या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणूक निकालांचं वर्णन करताना सगळ्यांनी हे निकाल अतिशय धक्कादायक, अनपेक्षित आणि अनाकलनीय असल्याचं म्हटलेलं होतं. पण आता ठिकठिकाणाहून येणारी वृत्त ही वेगळ्या प्रकारची आहेत. या निवडणुका संपूर्णपणे भ्रष्ट आणि अनैतिक मार्गांनी जिंकल्या गेल्या असाव्यात हेच जणू या सगळ्या वृत्तांवरून स्पष्ट होते आहे. म्हणूनच काँग्रेससारख्या पक्षांनीही आता निवडणूक आयोग आणि ईव्हीएम यंत्रणेला थेट दोषी ठरवणं सुरू केलंय. खरं म्हणजे ईव्हीएम बद्दलचा गदारोळ हा सारा आजचा नाही. जेव्हा काँग्रेस पक्ष निवडून येत होता तेव्हा भाजपानंही ईव्हीएमलाच दोष दिलेला. भाजपानं तेव्हा दक्षिणेतल्या जी व्ही एल नरसिंहराव हे एक निवडणूक पंडित हुडकून काढले होते. स्वतःला निवडणूक आणि ईव्हीएम तज्ज्ञ ते मानत असत. या इस्मानं भाजपामध्ये आपली चांगली पैठ जमवली, नेत्यांची मर्जी संपादन केली आणि राज्यसभेतली जागाही गटवली. ईव्हीएम प्रणाली कशी चुकीची आहे याबद्दल त्यांनी एक पुस्तकच तेव्हा लिहून टाकलेलं. नंतर भाजपाच्या अनेक पुढाऱ्यांनी ईव्हीएम पद्धत मोडीत काढण्याच्या जोरदार मागण्याही केल्या. किरीट सोमय्या हे तर ईव्हीएम विरोधात कोर्टातही गेले. आज विरोधक मात्र जेव्हा ईव्हीएम बद्दलचा आक्षेप आपले आक्षेप नोंदवतात तेव्हा समस्त भाजपवाले त्यांच्यावर तुटून पडतात. काँग्रेसचे लोक पराभूत होतात तेव्हा ईव्हीएमला दोष देतात आणि जिंकतात तेव्हा मात्र ईव्हीएमचा निकाल यांना मान्य असतो, अशी त्यांची आता भाषा असते. आता भाजपा जर असं काही म्हणत असेल तर ते ठीक आहे, तो त्यांचा राजकीय पवित्रा असूच शकतो. पण स्वतःला बडे पत्रकार म्हणवणारे लोकही भाजपाच्या या बालिश युक्तिवादाला बळी पडतात. हे सारं दुर्दैवीच म्हणायला हवं. खरं म्हणजे अखिलेश यादव यांच्यासारख्या नेत्यांना देखील नेहमीच ईव्हीएमचा विरोध केलेला आहे. आपण उत्तर प्रदेशातल्या ऐंशी पैकी ऐंशी जागा जरी जिंकल्या तरी ईव्हीएमला आपण कधीही माफ करणार नाही, ही यंत्रणा आपल्याला मुळीच मान्य नाही, असं त्यांनी थेटपणे अनेक वेळा म्हटलेलं आहे. ईव्हीएम बद्दल लोकांच्या मनात जो संशय आणि संभ्रम आहे तो काँग्रेसच्या सत्ता काळात होता आणि आज भाजपाच्या सत्ता काळात देखील कायम आहे. मित्रांनो, भाजपाच्या सत्ता काळात हा आरोप अधिक तीव्र झाला याचं मुख्य कारण हे की सध्या सध्याच्या काळातल्या निवडणुका अतिशय झपाटलेपणानं लढवल्या जातात. जमिनीवर राजकीय स्थिती काही असली तरी निवडून मात्र भाजपाच येणार असं म्हणणारा भाजपा कार्यकर्ता तुम्हाला ठिकठिकाणी सापडेल. त्याचा हा आत्मविश्वास येतो कुठून हा प्रश्न आता लोकांनाही पडू लागलेला आहे. आज ईव्हीएम वर टीका करणारे, ईव्हीएमला दोष देणारे लोक हे केवळ काँग्रेसचे किंवा अन्य विरोधी पक्षांचे आहेत असं नाही, तर सर्वसामान्य लोकही ईव्हीएम वर शंका घेताना दिसतात. लोक त्यांच्या आजूबाजूचं वातावरण पाहतात.
वातावरण भाजपाच्या विरोधातलं असलं तरी निवडून मात्र भाजपाच येऊ शकते असा समज आज थेट ग्रामीण भागात पसरल्याचं आपल्याला दिसतं. मतदान करून आल्यानंतर लोक म्हणतात की मी माझ्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान तर केलेलं आहे, पण आता मशीन मात्र ते मत कुणाला देईल ते मात्र मी सांगू शकणार नाही. अशा प्रकारची वाक्य आपल्याला ठिकठिकाणी ऐकायला मिळतात. यातच ईव्हीएम बद्दलचा संशय आणि असंतोष किती व्यापक आहे ते दिसून येतं. आता या असंतोषाला संघटित रूप यायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये खरं म्हणजे भाजपा असो की महायुतीतले घटक पक्ष, हे सारेच पक्ष बचावात्मक पवित्र्यात ही निवडणूक लढवत होते. महाविकास आघाडीला निसटतं का होईना बहुमत मिळेल या प्रकारचं वातावरण होतं. अशा स्थितीत झालेल्या निवडणुकांमध्ये निकाल कुठल्या प्रकारचे येऊ शकतात याबद्दल लोकांची काही मतं स्पष्ट होती, पण प्रत्यक्ष निकाल लागल्यानंतर मात्र साऱ्यांचाच भ्रमनिरास झाला. लोकही बोलू लागले, आपण यांना मतं दिलीच नाहीत तरी महायुती जिंकली कशी? या प्रश्नाचं उत्तर लोकांना सापडेनासं झालं. म्हणूनच मग खरा दोष हा ईव्हीएमचा आहे असं सरसकट म्हटलं जायला लागलं. आता काही लोकांचं म्हणणं असं आहे की ईव्हीएम हे काही इंटरनेट ऑपरेटेड यंत्र नाही आणि म्हणूनच ते हॅक केलं जाऊ शकत नाही. पण माधव देशपांडे हे तज्ज्ञ म्हणतात, व्हीव्हीपॅट आणि काउंटिंग युनिट यांचा मेळ नाही, त्यामुळं गोंधळ होण्याच्या शक्यता आहेत. व्होट फॉर डेमोक्रेसी या संस्थेनं मतदानाच्या अचानक वाढलेल्या टक्क्यावरच आक्षेप घेतलेला आहे. साधारणतः संध्याकाळी पाच वाजता बहुतेक ठिकाणी मतदान हे आटोपलेलं असतं. उरलेल्या एक तासात मतदान केंद्र परिसरात उपस्थित असलेल्या लोकांचं मतदान हे करून घ्यावं लागतं. ही गर्दी मोठी असेल तर नंतरच्या साऱ्या प्रक्रियेचं व्हिडिओ छायांकन व्हावं ही खुद्द निवडणूक आयोगाचीच एक अट. पण असे प्रकार जिथे कुठे घडले तिथलं छायांकन निवडणूक आयोगानं आजपर्यंत कधीही उपलब्ध करून दिलेलं नाही. महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये संध्याकाळी पाच वाजेपर्यंत नोंदवलं गेलेलं मतदान हे अठ्ठावन्न टक्के एवढं होतं. पण अचानक रात्री अकरा वाजता मात्र हे मतदान पासष्ट टक्क्यांच्या वर पोहोचलं. आजपर्यंत ज्या ज्या निवडणुका झाल्या त्यात पाच वाजेनंतर सहा वाजेपर्यंतच्या केवळ एक तासाच्या काळात एवढ्या मोठ्या प्रमाणावर मतं नोंदवली गेली असल्याचे दाखले आजवर कुठेही नाही. शेवटच्या तासभरात होणारं मतदान आजपर्यंत कधीही एक टक्क्याच्या वर गेल्याचा इतिहास नाही. तरीही महाराष्ट्रात मात्र संध्याकाळी पाच वाजेनंतर तब्बल अठ्ठ्याहत्तर लाख लोक मतदान केंद्रांबाहेर उपस्थित होते, असा अर्थ या वाढीव मतदानाचा काढता येऊ शकतो.
अशा प्रकारची गर्दी महाराष्ट्रातल्या साऱ्या मतदारसंघात होती असं मानणं हे खरोखरच अतिशय कठीण. लोक ईव्हीएमवर जेव्हा जेव्हा दोष देतात तेव्हा ईव्हीएमच्या तांत्रिक बाजू आणि क्षमता याबद्दल त्यांना फारशी माहिती असतेच असं नाही, पण त्यांचा खरा रोख असतो तो ईव्हीएम ऑपरेट करणाऱ्या निवडणूक यंत्रणेबद्दल. वेगळ्या शब्दात सांगायचं तर ईव्हीएमवर नोंदली गेलेली मतं, प्रत्यक्षात मोजण्यात आलेली मतं आणि त्यावरून लागणारे निकाल ही सारी प्रक्रिया निवडणूक आयोगाद्वारे पार पाडली जाते. म्हणूनच आज टीकेचा सारा भडीमार हा निवडणूक आयोगावर आहे. आयोग ही संवैधानिक संस्था असली तरी त्या संस्थेनं अलीकडच्या म्हणजेच भाजपाच्या सत्ताकाळात आवश्यक ती पारदर्शकता जपलेली नाही. संध्याकाळी पाच नंतर मतदानात होणारी अचानक वाढ आणि त्यामुळे येणारे उफराटे निकाल हा साराच प्रकार संशयास्पद आहे. याबाबत लोकांच्या मनात असणाऱ्या शंका आणि कुशंकांचं निरसन करण्याचं काम हे तर निवडणूक आयोगाचं, पण निवडणूक आयोगानं आपल्या वर्तणुकीतूनच आपली विश्वासार्हता संपूर्णपणे गमावली असल्याचं चित्र आज आहे. मित्रो, महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये जो मतदानाचा पॅटर्न दिसला तो देखील लक्षणीय आहे. भाजपाच्या उमेदवारांना बहुतेक मतदारसंघात लाखभर मतं मिळाली असल्याचं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. भाजपाचे हे सारे उमेदवार आणि त्यांचे खूपसूरत चेहरे पाहिले की लाखभर लोकांनी यांना पसंती का दिली असेल हा प्रश्न कोणाच्याही मनात यावा. भाजपानं असं कोणतं लक्षणीय काम केलं की प्रत्येक मतदारसंघात एक लाख लोक यांचे एकदम आशिक झाले अशी शंकाही कोणी व्यक्त केली तर त्यात आश्चर्याचं कारण नाही. लाडकी बहीण असो, लाडके भाऊ असो, वीज बिल माफ असो, सरकारी योजनांमुळे मतदानात एवढा फरक पडतो असे अनुभव यापूर्वी कधीही आलेले नव्हते. निवडणूक प्रचारात देखील तसं काही दिसलेलं नव्हतं. योजना पूर्वीही असायच्या, पण त्यामुळे सत्तारूढांच्या अपरिचित चेहऱ्यांना लाखभर मतं मिळून जातील असं मात्र कुठेही घडलेलं नव्हतं. राष्ट्रवादी काँग्रेसचे हडपसर मतदारसंघातले उमेदवार प्रशांत जगताप यांनी तर वेगळेच पुरावे समोर आणले आहेत. त्यांचं म्हणणं असं की एखाद्या बूथवर मतदान होत असताना तिथल्या मशीन स्लो ठेवायच्या की फास्ट करायच्या अशा प्रकारचं व्यवस्थापन हे बूथ बाहेरून केलं जात होतं. मतदान प्रक्रिया पार पाडणाऱ्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात बाहेरचे काही लोक होते. मतदान कसं चाललं आहे याबद्दलची माहिती निवडणूक यंत्रणेच्या बाहेरचे लोक सातत्यानं घेत होते आणि मशीन्स स्लो ठेवायच्या की फास्ट करायच्या याबद्दलचे दिशानिर्देशही बाहेरून दिले जात होते.
प्रशांत जगताप यांनी या संदर्भातली कॉल रेकॉर्डिंग्स थेट पत्रकार परिषदेतच वाजवून दाखवली आहेत. आता त्यांनी या प्रकारच्या तक्रारी पोलिसात नोंदवण्याची तयारी देखील चालवलेली. हा प्रकार जर उद्या सिद्ध झाला तर महाराष्ट्रातल्या निवडणुकातला हा सर्वात मोठा गैरव्यवहार म्हणून ओळखला जाईल. याचाच अर्थ एका बाजूने प्रचाराचा धुरळा उडवून द्यायचा, लोकांना सरकारी योजनांची आमिष द्यायची, हिंदू मुसलमान वाद पेटवायचे, मराठा की ओबीसी अशी तद्दन जातीयवादी भाषा वापरायची, साऱ्या समाजमनात हल्लकल्लोळ माजून टाकायचा आणि त्याचवेळी विरोधी पक्षांना गाफील ठेवून निवडणूक यंत्रणा ताब्यात घ्यायची, असं हे सूडगेव तंत्र महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये वापरलं गेलं. हे आता पुरेशा ठळकपणे पुढे येत आहे. थोडक्यात महाराष्ट्रात पार पडलेल्या या निवडणुकांचे निकाल हे साधे, सोपे आणि सरळ नाहीत. ते केवळ धक्कादायक आहेत असं म्हणून चालणार नाही, तर या निवडणुकात बेकायदा आणि अनैतिक साधनांचाही वापर झाला असावा या प्रकारचं संशयाचं वातावरण सध्या संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेलं आपण पाहतोय. निवडणूक आयोगासारख्या संस्थेची सारी इज्जत आणि इभ्रतच आज डावावर लागलेली आहे. राजकीय पक्षांनी आपलं नेहमीचं काम सोडावं आणि निवडणूक यंत्रणा ताब्यात घेऊन निवडणुकाच पळवाव्यात असा संदेश देणारा हा सारा निकाल. म्हणूनच या निकालांची आज जनमनात कवडीचीही प्रतिष्ठा नाही. मित्रो, हा व्हिडिओ इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला ते निश्चितपणे सांगा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आपली नेहमीची विनंती. नमस्कार.